सुळे व्रत अगाध कीर्ती रघुनाथ जग पुनीत श्रीराम नामे.
व्रत जग पुनीत श्रीराम नाम. बघा, आपण रामायण वाचणारे पवित्र होत ह्याच्यात नवल नाही, रामायण ऐकणारे पवित्र होत ह्याच्यात नवल नाही, रामायण लावणारा पवित्र होईन ह्याच्यात नवल नाही. एक रामायणाची ववी सांगतो आणि या ववीचा अर्थ ओळखून घ्या. कथा ऐकता रामायण पूर्वज उधरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उधरे संपूर्ण क्रियगती. पारापशी रामायण लावलं, बाहेरगावचे येणारे, गावातले वाढणारे, चटाई उचलणारे, पात्र उचलणारे, हात धुयाला पाणी धुणारे, सगळ्यांचा उद्धार करायची ताकद आहे रामायणामध्ये. रामायण सांगणारे लावणारे द्या सोडून खड्ड्यात जाऊ दे. इथं काडी उचलून इकडे तिकडे ठेवले त्याचा सुद्धा उद्धार केल्याशिवाय राहत.
श्रीराम कथेचे अक्षर शराशरादी फार श्रोते वक्त्याती पवित्र
तत्पर पवित्र पवित्र पवित्र
श्रीरामचरित्र अनुवादे.
अनुवादे अनुवादे अनुवाद. श्रीराम कथेतील अक्षर क्षराक्षराती तत्पर पवित्र करी श्रोत्या वक्त्याचे स्तोत्र. स्तोत्र म्हणजे शब्द तोंड. कप्पा कथा पवित्र राम नामे. या रामायणातला एक अक्षर, एक वळी, एक अनुस्वार घ्या. अनुस्वार चुकणं बी सोपं नाही. कुठे गेले आमचे बुवा? ए बुवा, लय लांब बसले मला नाही लिंक लागत. या रामाच्या रामायणावरला एक अनुस्वार चुकून जमत नाही. एका ओळमध्ये इंग्ल आमचे बुवा रामायण सांगायला गेलते. जनक नंदिनी. जनक नंदिनी म्हणजे कोण झालं? वाचणार म्हणलं जनक नदिनी. नुसतं शून्यच काढलं, नदीनी पळावं लागतं. आणि शून्य ठेवलं की मुलगी होत. एवढं सोपं नाही. याच्यातला एक अक्षर, एक क्षर ते परतला परतला उद्धार करू शकतंय. असं रामायण आहे. आपला उद्धार होईल ना, कुत्र्याचा उद्धार करू शकतोय पंक्तीत फिरलेल्या माणसाचा होईल याच्यात नवल नाही.
एका जनार्दना शरणे भेटेल श्रीराम लक्ष्मण.
शरण
येळीकडे सीता हरणो
रावण हरणो करीले करील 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 की वरी कुणाच्या चालीवर वाचली की शिवाजी गाव खरे सोलापूर. माहिती का? शिवा कुठं म्हणलं शिवा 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 पळ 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 धर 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 ही चाल आहे ती. जनार्दन माऊलीला शरणागती पत्करून नाथ महाराजांनी सांगितलं आपला टाइम संपला. आणि माणसानं सगळ्यात आधी गुरुचं दर्शन घ्यावं, आधी आईचं, आधी शास्त्रानं काय सांगितलंय, आधी माता आहे. शास्त्र काय सांगतंय, मातृदेव भव, पुन्हा बाप पितृदेव भव, आणि पुन्हा आचार्य देव तिसऱ्या नंबरला गुरु आहे. आधी मायबाप, जगात मायबापासारखा तीर्थ जगात सापडणार नाही तुम्हाला. जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला कदर कळत नाही, आणि एकदा गेली का मग पुन्हा मायबापाची किंमत कळते. आई तुझ्या मूर्तीवाणी पुन्हा मंत्र, या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म
गुरुचं दर्शन घेतलं पुन्हा नाथ बाबानं, भले इकडे ही कथा झाली, सीता दारात उभी आहे. अ ताई हमला करू नका. सीता दारात उभी आहे, सीतेच्या पलीकडच्या झाडाच्या राजा रावण मेकअप करतोय. मेकअप, मेकअप माहिती का? मेकअप <laughs> भैया आपल्याकडे. अरे राजा रावण तिकडं मेकअप करतोय. राजा रावण हे भिकारी होता का? भिकाऱ्याचं बी मेकअप करावं लागते हो. ते भारूड म्हणणारे लोक येडीचं भारूड म्हणते का? बुरगुंडा भैया तुला
बुरगुंडा होईल ग.
मेकअप, मी चेष्टा नाही करायला लागलो, मेकअप करावं लागतंय. भिकारी व्हायचं सुद्धा मेकअपच करावं लागतंय. राजा रावण तिकडे मेकअप करताय, राजा रावण पुढच्या शनिवारी येणार.
सीता साधवया पंचवटी रावण येवोणी कपटी, त्या दोघांच्या
कपटी होतील भेटी.
धर्मगोष्ठी कथा कसवटी अनुभव.
शाबास. अवघड या धर्म गोष्टीत का नाथ बाबाचं डोकं, नाथ बाबाच्या रामायणाला डोक लावायचं म्हणलं की आईस्क्रीम होतं डोक्याचं. रावण सीतेपाशी येणार, तिथं उभा राहणार.
धर्मगोष्ठी बरं का पुढच्या शनिवारी. सीता म्हणणार तुम्ही थोडा वेळ थांबा, मालक आल्यावर तुम्हाला भीक वाढते. ह्यो धर्मगोष्टी सांगणार. तू त्या अयोध्येची मुलगीस का ग बाय? राजा दशरथाची सून आहे तो. तुझा मालक राम आहे, तुझा मालक दीर लक्ष्मण आहे, तुझा सासरा तुम्ही आल्यावर वारला. महाराज तुम्हाला कसं कळालं हे? अरे मी त्रिकाल ज्ञानी आहे. कोण म्हणला? रावण. मला सगळं कळत आहे. काय कळत आहे? तुझा नवरा तिकडे राक्षसांनी वेढा घालून मारायची पाळी म्हणला. अगो मायो, कोण म्हणली? सीता. आणि त्याच्यासाठी काय करावं लागतंय? एका साधूला पटकन जीव घालावा लागतंय. साधूला जीव घातला की नवरा वाचतो तिकडं. ती म्हणली मग हे फळं घेऊन तुमच्या पुढे टाकते. असं नाही जमत, बाहेर येऊन व्यवस्थित जेवण वाढावं लागतंय. कोण म्हणतंय? खरा साधू आहे का खोटा? माऊली बाहेर कशामुळे निघले? पती सुखरूप राहा म्हणून बाहेर वाढायला आली तशीच ना. ते पुढच्या शनिवारी ऐकायला तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळं आद्या संपला का? आद्या संपला. 2 मिनिट येतो, 2 जास्त नाही. आजच्या पंक्तीचे यजमान कर्नाटक बेलारी 500 किलोमीटर आहे इथून. कर्नाटका बेलारी 500 किलोमीटर आहे. या दोघं बी, दोघं या, दोघं बापले, दोघं बी बाप बेटे दोन बी आहो. मराठी कळत नाही, थोडी थोडी हिंदी, थोडी थोडी. 2 मिनिट त्यांचा इतिहास सांगतो. त्या दिवशी बोलत बोलत मला त्यांनी सांगितलं ते किती किती म्हणजे पैशाचं त्यांचं सांगायचं नाही मला, पण कसं निटोव्याला आल्यावर मला सोडू वाटत नाही. एका मुलाचं लग्न केलं, दुसऱ्या मुलाचं लग्न त्यांना करायचं होतं. 2 मिनिटात सांगतो. तर त्यांना दुसरी पार्टी 20 कोटी रुपये हुंडा द्यायला लागली होती. किती? 20 कोट धाकट्या मुलाला. ते म्हणले त्यांच्या मित्राची मुलगी फुकट केली. मुलगी तर त्यांची सोनबाई आल्या तिथं बाहेर कुठे बसलेल्या सोनबाई. मित्राची मुलगी फुकट केली, 20 कोट हुंडा घेतला नाही. मग एवढी पार्टी ती आपल्यासारखी सर्वसाधारण आहे आहे म्हणा. तरी सुद्धा मला सांगायचा मुद्दा आहे, त्यांची संपत्ती नाही सांगायची मला. एवढे मोठे श्रीमंत माणसं असून सुद्धा त्यांचा देवावर विश्वास आहे. आम्हाला थोडंफार देवानं दिलं, आम्ही देवाला मानिना, माईला मानिना, बापाला मानिना, थोरल्या भावाला मानिना, कोणालाच मानिना. हे माझ्या पदार्थ नाही, हे भागवतातली ओवी आहे. धन गर्वाच्या पोटी सखा बाप नाणे दृष्टी, मातेशी म्हणे करंटी, इतराच्या गोष्टी. अरे पैसा माणसाला येड बनवितो, येड. मग एवढ्या मोठ्या पैशावाले माणसं 500 किलोमीटरहून इथं दररोज शनिवारी येऊन एवढा मोठा त्यांना तर ते करायचं होतं खायला दादा त्यांचं कर्नाटकातलं त्याला लाख सव्वा लाख रुपये लागत होते, ते किती बी खर्चात तयार होते, पण ते मटेरियलच इथं मिळाला कुठं. ते आजार झालो मी बीडला गेलो, ते म्हणजे औरंगाबादला जा, पण आणच मिळालंच नाही. त्याच्यामुळं आपल्या पद्धतीचं जेवण त्यांच्या मतानुसार आता आम्ही बनविलेलं आहे. तर आपल्या सर्वांच्या लेखक सर्वांच्या वतीनं त्यांचा सत्कार मला वाटतंय आपल्या गावचे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव मायकर, माजी सरपंच हरिभाऊ दादा मुंडे, तुम्ही अजून आपले गावातले अजून दोघं आमचे रावसाहेब भाऊ मुंडे, अजून शंकर बाप्पा आहेत का तिथं? शंकर बाप्पा त्यांना यायचं नसं. बर बर, अजून कोणीतरी एक जण, हा नारायणाबा पालकर, असे चौघ जण मिळून त्या दोघा बापल्याकाला फेटा बांधून श्रीफळ देऊन सत्कार करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. हरिभाऊ दादा मुंडे, शिवाजीराव मायकर, नारायणाबा पालकर आणि रावसाहेब भाऊ मुंडे, लवकर या. ते कोण आहेत पंगत घालणारे हे तरी तुम्हाला दिसावा म्हणून थोडं 2 मिनिट थांबा. फेटे बांधा दोघं. कुठे? इसमें बोलो, इसमें बोलो, इसमें बोलो, इसमें तुम्हारे भाषा में.
सब लोगों को नमस्ते.